हाय, स्वागत आहे सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये. चला म्हणलं जानूचे पप्पा एक महिना पाच दिवसांनी घरी आल्यानंतर आहे ना व्हिडिओ काढते.
नाशिक नाशिक
तर नाशिक नाशिक काय नाशिकला का आम्हाला गेलते हाय ना वा वय की
नाशिक
हम्म.
एवढं एवढं नका बोलू. पा
ए गप्प आहे. बाकीच्या बाया कशा भुकात येतात, किती मोठ्या मोठ्याने आवाज काढतात.
पा दो दोन दात
वा तू गप्प सर खा.
दोन दात पा.
बाबा रात्रीपासून आले तर पण जस काय ना त्यांना काही एखादा वारा भरल्यावर आणि एखाद्या भूतानी पछाडल्यावानी ना माणसासंग बोलानात बी हसून खेळून राहणार बी, काय झालंय आणि काय नाही, का नाशिक सोडलं माणसं सोडले म्हणून त्यांना काय करमाना का काय ते समजा नाही, बोलतच नाही. नाहीतर इतर वेळी इथं जर कामाला असल्यावर कामाला जरी आले का लईच धिंगाणा मस्ती बोलणं बिलणं असतं. पण रात्रीपासून काय झालंय अन काय नाही मला तर काही डोकंच चाला नाही. काय झालंय हो,
हम्म.
काय झालंय
कुठं काय झालं?
मग कमून बोला नाही? आ
झोप आली.
झोप आली? अहो बायका पोरापासून लोक जर महिना महिना असे लांब राहिले, गप्पा आहे बावळट, महिना महिना राहिले तर त्यांना असं वाटतं कधी बायका पोरांच्यात जाईन आणि कधी असं हे होईन. पण
हे काय?
उठा मग जेवायला उठा.
हा थांबतो तो व्हिडिओ व्हिडिओ काढतो मी उठतो.
आ उठा, हात नका धरू हा तिकडं. ए नको ए जाऊ बावटा नको नको नाही पोरी, झोपा जाऊ द्या मग.
<laughs> होळी
होळी कवाच झाली ए मावशे.
काय
गप्प आहे गप, नको लावू नको लावू नको लावू ना बाया.
पण होळीला ते नव्हते म्हणून होळीला ते नव्हते म्हणून
डोक्याला असं निसा दुखण्याचा यागळा स्थान, माणसांचा यागळा स्थान. उठा, जेवायचं नाही का?
जेवतो ना.
हा मला जर उपास असला ना तू नाही जेवायचं तर मग कशाला करते असं म्हणता, आणि जर नाही केलं ना तर खायचं नाही. नाही असं गुंगल्यावानी एखाद्या कोणाची लय आठवण येत असल्या आणि गुंगून पडत येतं. हम्म कोणाची आठवण येते? आ कोणाची आठवण येते?
उद्देश
विद्याची आठवण यायला विद्या समोर बसली, तुम्ही तिकडून आलेले तर महिन्यानंतर.
मग झोप दे ना मग.
माझी कस काय आठवण आहे सांगा लवकर, सांगा लवकर, कोणाची
एक तर झोप नाही झाली.
बायको
आठवण येते सांगा लवकर.
अरे गपची बस ग, झोपू दे. अरे गप्पा ना काय झालं?
झोपू नका, जेवण करा मग मला तुम्हाला आहे ना वाढायचं ताण वाचन, मी झोपून राहणार आहे. उठा, मी इकडं काढतात काय?
त्यातलं त्यातलं
गपाई टकलं केलं होतं आहे ना पप्पाने.
हम्म अजून
चला अशी भारी ना मटकी केलेली ना जेवायला, हॉटेल स्टाईल मटकी केलेली.
तू खाल्ली उपास आहे.
खाल्ली नाही पण बनवताना मला तिला किती कष्ट घ्यावं लागलं. चलो उठो जल्दी से उठा. अयो अयो मेरे सोडा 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 सोडा, चिमटा बसला लई. उठा लवकर.
हम्म.
बाई खरंच काही लोक असतील बायका बायकोला सोडून जर आठ दिवस जरी गेले तर आल्यानंतर बायको संग किती प्रेमाने वागते, किती गोडीने बोलते, उठते बसते. पण इथं काहीच नाही. तू महिनाभर मी तुझ्यापासून लांब राहू दे नाही तर वर्षभर राहू दे, मला काही फरक पडत नाही, आहे ना?
हम्म.
असंच ना, काय फरक नाही पडत?
हम्म.
जीव नाही
हम्म.
मग कसं काय फरक नाही पडत जीव नाही तर? हा आणि त्या झोपाच घेऊन राहिले ना आल्यापासून. उठा लवकर.
झोप.
बोटच मुरगळून टाकीन असं तीनदा तीनदा चिमटे जर दिले ना मुरगळूनच टाकीन. अयो अयो नको नाही द्यायच्या, नको नाही, मला लय डेंजर या बघा माझा किती.
पाच.
अयो हे तेव्हा नाही कधी नवीन लग्न झाल्यावर कसं कसं सुपारी धरते अशी, तुम्ही कशी खोलली होती, मी अशी धरली होती, तुम्ही कशी उघडायचे?
अशी अशी अशी.
हा उघडा. उघडलीच नव्हती, तीनदा चान्स दिला तरी उघडली नव्हती. उघडा, मूठ उघडा नसती, चिमटे नाही द्यायचे, चिमटे नाही द्यायचे, चिमटे नाही द्यायचे. उघडूनच दाखवा, चला उघडून दाखवा. तुमचे दोन हात आहे, माझा एक हात आहे. आणि अयो
माय जरा.
अयो. नवरी नवरदेवानी ना एका हाताने हे करायचं असतं, नवरीने दोन्ही हाताने करायचं असतं.
बाबा जरा. बाबा जरा.
अयो चिमटे नाही द्यायचे. अयो आणि नग रक्त निघलं. अयो नाही उघडणार मी, लय जिद्दी आहे, मी लय जिद्दी आहे.
माय उघडून आलो, माय उघडून आलो.
अयो का हलकट आहे, नख कसे दिले या बघा, दिसू राहिला का नाही याच्यात? नाही दिसू राहिला कॅमेऱ्यात नख.
ये काही
का किती किती हलकटपणा. मग उघडून दाखवू का?
हम्म. हम्म.
दोन्ही हाताने झटत होते मी, एका हाताने उघडलं, तुम्ही दोन्ही हाताने.
मी सोडली सोडली ती.
खटारडे ग बसा ग बसा खोटारडे.
हा, आता उघडा.
माय जरा.
दुसरं काही जाणे सरक सरक.
उघड ना आता, उघड ना. हम्म, हम्म.
तुम्हाला माझी शपथ आहे, उघडा उघडा लवकर.
हडकोट हडकोट कारण एक बोट काय ला पूर्ण हात.
उघडलं.
हा सुद्धा.
उघडलं का नाही?
अरे मम्मी माझं उघडा.
उघडलं का नाही सांगा बरं.
माझं उघडा.
टकले असं नाही करू, तुमच्याशिवाय मला कोणी नाही, माझ्याशिवाय तुम्हाला कोणी नाही. प्रेमाने गोडीने वागायचं. चांगलं माहिती स्वतःचे नातेवाईक कसे, माझे बी नातेवाईक कसे, त्याच्यामुळे असं प्रेमाने वागलं ना माणूस, माणसाला असं वाईट वाटत नाही हो, दुसरं काही नाही. तुम्ही फक्त काय मला देऊ घेऊ नका, फक्त हसून खेळून बोलले ना तरी मला लय होतं.
मम्मी मम्मी
बाकीचं मला काही नाही लागत. नको सोनं नाणं नको, साडी नको, काही नको, काही नको.
मम्मी
चप्पल एक एक चप्पल मी दोन दोन तीन तीन वर्ष वागवते. आ तुम्हाला काय होते रात्रीपासून नाही तर माणसासंग बोला ना, काय व्हायना काय व्हायना.
मम्मी हा मम्मी माता
हा होय, तुम्हाला तिकडे कोणाची आठवण येते का?
चला आता घेते
येते का? हम्म आठवण यायली का? सरके बाई, या बाबांनी मला मरणाच्या नखर रव रवले तर किती क दुखू राहिली, आगाग होऊ राहिली. नखाची आगाग लय बेकार असते बरं का. चलो खाना खाली को, चलो उठो.
तुला जाऊ
अयो अयो ऐ सोडा रे बाई, माझं एक ते मणक्याच्या दुखण्याने पूर्ण अंग ठस ठस करत.
पसंत तुला पसंत तुला आणि हे कसं काय
हा कोण मला नाही का त्यांना जीव घालायचंय.
आण जेवायचं आहे.
उठा मग चला.
आण तर खरी.
लांब.
जन पप्पा द्राक्ष दे ना जेवायला. माझा साबुदाणा भिजायला अजून टाइम.
थोडी द्या.
भजे खाऊन यायला कोणी सांगितलं तुम्हाला? स्वयंपाक केलेला होता ना
चांगली फुकटची काय
हे पाहिजे हे
कोणी?
बदले मी
हे देऊ का?
दे.
बस बस तो देईल तुम्हाला. अगं बास रे.
एवढं एवढं खाताच कशाला? स्वयंपाकच नाही करणार ना अशाने. एवढं चांगलं चुंगलं करून खायला नको.
या द्राक्ष खायला.
ताशा खायला या.
बळबळ घालावं लागतं संध्याकाळी मला ना खावा लागेल, त्याच्यामुळे बळबळ खा खा खा. ए जेवण बापा संग मग तुला मी मला शाबू केलेला पण देऊ. नखाची लय आगा हो राहिली बरं का, असं डोक्यातच घाला वाटतंय मला तर. लय मोठं येत बस का देऊ ज्याने जेव पप्पा संग काल होतं मी किती चांगले करत तरी तुमच्या मनात कोण नाही बसत हो.
बस. अरे भजी पाव खाणार.
दरवेळेस तिथं वडापाव खाऊन आलो, भजे पाव खाऊन आलो. आय दर चल जेव पप्पा संग.
हे
जरा किडूक होतं त्याच्यात,
पाहिलं नाही.
झाकणं टाक, झाकणं टाक बाजूला.
किडूक नाहीये ते. हरभऱ्याची भाजी वाळवल्यावर ते माती ते दगड का काय ते.
पाण्याचा रस्सा.
मला हात धुवून येतं जरा.
मग पाण्याचा रस्सा, बाबा पाण्याचा रस्सा,
खाओ पप्पा के साथ खाना खाओ.
पाण्याचा रस्सा लय भारी.
आता आहे ना उद्यापासून घरी आलेले, स्वयंपाक जर वाया घातला मा परत जेवण नाही वा करणार तुमच्या वाट्याचं.
अरे मम्मी उद्या आज व्हायची.
सकाळ सात पुणे.
मम्मी
सकाळचा
मम्मी आज
चालतंय ना, संध्याकाळचा नका खाऊ, दुसरं काही नाही.
मम्मी उद्या आज व्हायची आहे.
हे बघा मटकीची भाजी मी एवढ्या मेहनतीने इतकी छान केली होती ना की त्याचं नाव तेच. तरी बाबा वाकडं तिकडं तोंड करून एकच चपाती खाऊ राहिले.
मम्मी नाही तर त्या तिकडं नाशिकला जाऊ,
हम्म. जानू मटकीची भाजी हलव ग.
नाशिकला जाऊन नाही तर चांगलं चांगलं खायचं सवय.
मग काय चांगलं चांगलं खायची सवय लागली. इतकी भारी कस्तुरी मेथीन बिथीन कोथंबीर ना लसणाचा ठेसान बिसान इतकं भारी करून पण नुसतं तोंड वाकडं करायचं खायला. करावं तर कसं करावं, करायलाच नाही पाहिजे. करावं तर कसं नाही, करायलाच नाही पाहिजे, हाय ना. लई शायनिंग मारते तिकडं. हॉटेलचं जेवण खायला भेटत होतं, घरचं जेवण कुठं गोड लागत का?
आपण मटकी अशी आहे,
घरचं जेवण गोड लागणार, घरची बायको गोड लागणार.
लावला मटकी होती आहे ना
बोलायला तयार नाही माणूस महिन्यापासून आले तरी.
मम्मी, लावला मटकी किती भारी असती.
मग काय, तू खा बाबडू, तू खा, जाऊ दे, नका का खायना. लय पुढं पुढं केलं का सारे माझ्या डोक्यावर मुत देते, हे मला चांगलं माहिती आहे.
मोबाईल.
असं मी कोणाला डिमांड नाही दिलं का ते बरोबर माझ्या जवळ येतात, मी लय डिमांड दिलं का ते माझ्या जवळ लांब जाते. म्हातारी तशीच आणि तुम्ही तशीच येतात. मी आपला आत्या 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 केलं का आत्या माझ्यावर डोळे वाशे आणि आत्या संग बोललं नाही का आत्या बरोबर गोड बोलती. खरं आहे का नाही? खरं आहे का नाही? नका बोलू, जाऊ द्या.